तर बघू शकता मित्रांनो, या तीन जोड्या आहे, तिन्ही जोड्या विक्री मित्रांनो. काय किंमत सांगता यांची?
सांग रे मामा.
61,000. दाताला कसे करतात? हिचे काय सांगताय? 55. दाताला कसे करतात मित्रांनो दाताला पण. त्यांचे काय सांगताय?
त्यांचे 45.
त्यांचे 45,000 सांगताय मित्रांनो. दोन दोन दात आहे. कितीला होतील मग हे फायनल?
हे 45ला, 40ला, ते 35ला.
45,000ला. ये 40,000ला, 35ला. तर बघू शकता मित्रांनो, जोड्या बघू शकता, एक नंबर आहे. पूर्ण गॅरंटी कामाची सगळ्यांची, पूर्ण गॅरंटी मित्रांनो.
गॅरंटी
बघू शकता, पहिलं बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9763184541.
कुठले आपण?
कुराळ.
कुराळचे मित्रांनो. बघू शकता, संपर्क करू शकता. तीन जोड्या त्यांच्यावाल्या.
गरीब बैल
घरी पण बैल आहे का अजून? घरी पण बैल आहे मित्रांनो. तुम्ही फोन करून संपर्क करू शकता.
10 बैल.
10 बैल आहे अजून घरी.